सरकारला महिलांना फक्त दीड हजार रुपये देऊन थांबायचं नाही, तर कौशल्य विकासासारख्या विविध योजनांच्या माध्यमातून महिलांना आत्मनिर्भर करायचं आहे, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. ते आज सातारा इथे महिला सशक्तीकरण अभियान आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या प्रचार प्रसार कार्यक्रमात बोलत होते. पैशांचा विनियोग महिला उत्तम प्रकारे जाणतात. योजनेअंतर्गत मिळणारे दीड हजार रुपये महिलांना त्यांच्या व्यवसाय वृद्धीसाठी, मुलींच्या शिक्षणासाठी उपयोगी पडतील, असं मुख्यमंत्री म्हणाले. सत्तेत आल्यापासून सरकार कायम जनतेचा विचार करत आहे, असं सांगत वेगवेगळ्या घटकांसाठी सरकार करत असलेल्या कामांविषयी त्यांनी माहिती दिली. केंद्र आणि राज्य सरकारच्या योजना शेतकऱ्यांना उपयुक्त ठरत असल्याचंही मुख्यमंत्री म्हणाले.
शेतकरी कुटुंबाला या ठिकाणी आज कुटुंबातल्या महिन्याला दर महिन्याला दीड हजार म्हणजे वर्षाला अठरा हजार रुपये आणि शेतकऱ्यासाठी आपण केंद्र सरकार मोदीजींचे सहा हजार, आपले राज्याचे सहा हजार असे बारा हजार रुपये आणि हे अठरा म्हणजे एका शेतकरी कुटुंबाला वर्षामध्ये कमीत कमी तीस हजार रुपये आपल्या खात्यात जमा होणार आहे. हे काम आपल्या सरकारने केलेलं आहे. एका कुटुंबात माझ्या दोन बहिणी पात्र असतील तर अठ्ठेचाळीस हजार रुपये मिळतील आणि हा देखील एक ऐतिहासिक निर्णय आहे.
यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील उपस्थित होते. भारताला गरिबीतून मुक्त करायचं असेल, विकसित भारत घडवायचा असेल तर महिलांना सक्षम करावं लागेल, महिलांना मुख्य प्रवाहात आणावं लागेल, महिलांच्या माध्यमातून अर्थव्यवस्था संचालित करावी लागेल. या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विचारातून केंद्र आणि राज्य सरकार महिलांसाठी योजना राबवत आहे, असं फडणवीस यांनी यावेळी सांगितलं. शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला असून बारा हजार मेगावॅट सौर ऊर्जा निर्मिती सुरू केली आहे. त्या माध्यमातून पुढच्या अठरा महिन्यानंतर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना तीनशे पासष्ट दिवस मोफत वीज मिळणार आहे. शेतकऱ्यांना दिवसाही वीज मिळेल, असं फडणवीस म्हणाले. महाराष्ट्रातलं पहिलं सौर ग्राम सातारा जिल्ह्यातल्या मान्याची वाडी इथे होत असल्याची माहिती देखील फडणवीस यांनी दिली.
आता मला सांगताना आनंद वाटतो, महाराष्ट्रातलं पहिलं सौरग्राम हे देखील मान्याची वाडी हे देखील साताऱ्यामध्ये होत आहे. माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते त्याचं लोकार्पण होत आहे. याचा फायदा काय आहे? या गावातल्या सगळ्या आमच्या नागरिकांना आता वीज मोफत मिळणार आहे. घरची वीज, दुकानाची वीज, सगळी वीज मोफत. माननीय प्रधानमंत्री महोदयांनी प्रधानमंत्री सूर्यघर योजना आणली. या योजनेच्या अंतर्गत या गावामध्ये आपण काम केलं. आता त्यांना एक नवा पैसा देखील भरावा लागणार नाही. या गावाचं सगळं मिळून महिन्याचं वीज बिल सव्वा पाच लाख रुपये होतं, आता ते शून्यावर आलंय. एक पैशाचं बिल देखील आम्हाला या ठिकाणी भरावं लागणार नाही.